Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. ज्या कारणांमुळे निवडणुका रखडल्या त्या कारणांचं वर्गीकरण करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेत. त्यामुळे येत्या काही दिवसात राज्यात पुन्हा आचारसंहिता लागू शकते. राज्यातील महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत आणि जिल्हा परिषद, पंचायत समितींच्या निवडणुका रखडल्या. त्यामुळं इशाद या संस्थेकडून सुप्रीम कोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. या याचिकेवरील सुनावणी करताना सुप्रीम कोर्टानं महत्वाची टिप्पणी केली. राज्यनिहाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असणाऱ्या कारणांचं वर्गीकरण करण्याचे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेत. प्रत्येक राज्यातील कारणमीमांसा व परिस्थिती वेगळी आहे. जर समाधानकारक कारण नसेल तर निवडणूक घेण्याचे आदेश देता येतील, असंही कोर्टाने म्हटलंय. केवळ महाराष्ट्र नाही तर देशातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असल्यानं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर कोर्टानं निर्देश देत एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे संकेत दिलेत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.